द्वारका, श्री कृष्णाची नगरी, चार धामांपैकी एक मानली जाणारी आणि सात पवित्र शहरांपैकी एक, जी अरबी समुद्र आणि गोमती नदीच्या संगमावर वसली आहे, हे तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. पण ह्या द्वारकेमागची कथा नेमकी काय? श्रीमद भागवत महापुराणात असा उल्लेख आहे की भगवान श्रीकृष्णांचा जन्म हा मथुरेत झाला, पण त्यानंतर त्यांना गोकुळात आणण्यात आलं. इथेच त्यांनी रासलीला रचल्या, गोपिकांना सतावलं आणि कंसाचा वध सुद्धा केला. जेव्हा मगधचा राजा जरासंध म्हणजेच कंसाचा सासरा याने मथुरेवर 18 वेळा हल्ले केले, तेव्हा श्रीकृष्ण आपल्या प्रजेला घेऊन पश्चिमेकडे निघाले. त्यांनी समुद्र देवतेकडून एक नवीन नगरी वसवण्यासाठी जागा घेतली आणि देवांचे आर्किटेक्ट मानले जाणारे विश्वकर्मा यांच्याकडून एका रात्रीत ही नवी द्वारका उभारली. भव्य दिव्य बांधकाम, सोन्याचे दरवाजे असलेल्या या नगरीला तटबंदी होती. इथे यायचं असेल तर जहाजाशिवाय पर्याय नव्हता. पण मग इतकी सुंदर द्वारका पाण्यात कशी बुडाली? आता यामागे बऱ्याच कथा आहेत. तर झालं असं की युद्धात श्रीकृष्ण पांडवांच्या बाजूने लढले. युद्धात पांडवांचा विजय झाला आणि कौरवांची हार झाली. युद्धात आपल्या 100 मुलांचा झालेला मृत्यू गांधारीला सहन झाला नाही आणि तिने श्रीकृष्णाला शाप दिला की जसा कौरवांचा युद्धात विनाश झालाय, अगदी तसंच श्रीकृष्णांच्या यादव वंशाचा सुद्धा विनाश होईल. मग काय, बघता बघता द्वारकेतलं वातावरण बदललं आणि सगळे यादव वंशीय एकमेकांशी लढू लागले. विनाशाला सुरुवात झाली. यादव वंशाचा हाच संहार बघून श्रीकृष्ण उदास झाले आणि जंगलात निघून गेले. श्रीकृष्ण जंगलात एका वटवृक्षाखाली बसले होते. त्याचवेळी जरा नावाच्या एका शिकाऱ्याने शिकार समजून आपला बाण श्रीकृष्णाच्या पायावर मारला. हे लक्षात येताच त्याने कृष्णाची माफी मागितली आणि कृष्णाने त्याला माफ करत आपला देह सोडला. अर्जुनाला हे समजल्यावर तो द्वारकेत गेला आणि उरलेला यादव वंशाला घेऊन हस्तिनापूरमध्ये परत आला. जेव्हा त्या सगळ्यांनी द्वारका सोडली तेव्हा द्वारका पाण्यात बुडाली. द्वारकेचे अवशेष आजही सापडतात. काही वर्षांपूर्वी अरबी समुद्रावरून इंडियन एअरफोर्सचे एक विमान उडत असताना त्यांना एक तटबंदी दिसली आणि तिथून द्वारकेची शोध मोहीम सुरू झाली. महाभारताचा कालावधी आणि त्याबद्दल असलेले वाद यांनी प्रेरित होऊन आर्किओलॉजिस्ट डॉक्टर SR राव आणि त्यांच्या टीमने 1979 मध्ये द्वारकेचा शोध सुरू केला आणि त्यांना समुद्राच्या तळाशी काही पुरावे सुद्धा सापडले. यात त्यांना 560 मीटर लांब द्वारकेची भिंत सापडली, जी महाभारतात केलेल्या द्वारकेच्या वर्णनाशी मिळती जुळती होती. त्यांना यात काही भांडी मिळाली, काही प्राचीन वस्तू मिळाल्या, जसं की दगडाचे ब्लॉक, खांब आणि नाणी. या शोधानंतर 2005 मध्ये पुन्हा आर्किओलॉजी सर्व्हे ऑफ इंडियाने द्वारकेचा शोध घेण्यास सुरुवात केली. यावेळी समुद्राच्या तळाशी उत्खनन करण्याची सुरुवात झाली. या प्रत्येक शोध मोहिमेने वेळोवेळी द्वारका अस्तित्वात होती हेच पटवून दिलंय. काही शास्त्रज्ञांच्या मते द्वारका बुडण्यामागे आईस एजचं कारण सुद्धा असू शकतं. आईस एजच्या वेळी जेव्हा समुद्राच्या पाण्याची पातळी वाढली तेव्हा बरीच शहरं समुद्राखाली गेली. समुद्रात बुडालेली द्वारका, श्रीकृष्णाची द्वारका अशी अनेक विशेषणं असलेलं हे शहर भारतीयांसाठी कायमच एक आकर्षण राहिलेलं आहे.
द्वारका पुन्हा चर्चेत येण्याचं कारण म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी नुकतीच द्वारकेला दिलेली भेट. त्यांनी स्कुबा डायव्हिंग करत द्वारकेचं दर्शन घेतलं आणि हा अनुभव त्यांच्यासाठी खूप भव्य दिव्य होता असं पोस्ट करत सांगितलं.
मेरे लिए साहस से ज्यादा श्रद्धा थी.
तर जाता जाता तुमच्यासाठी एक गुड न्यूज आहे. आपल्या पंतप्रधानांनी जसं द्वारकेचं दर्शन घेतलं तसंच तुम्हा आम्हालाही घेता येणार आहे. गुजरातमध्ये दिवाळीपासून किंवा जन्माष्टमीपासून सगळ्यांनाच द्वारका दर्शन घेता येणार आहे. हा अनुभव तुम्ही सुद्धा नक्की घ्या आणि कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि Twig Marathila subscribe करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.